राज्यातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही वीज कंपन्यांमधील अभियंते, कर्मचारी व कर्मचाऱ्यांनी आजपासून तीन दिवसाचा लाक्षणिक संप सुरू केला आहे. हा संप अकरा सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. खाजगीकरण आणि पुनर्रचना या मुद्द्यावर सात वीज कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीने हा संप पुकारला आहे. संप जरी सुरू असल्यास सांगितले आहे. महापारेषणच्या इशाऱ्यानंतरही कर्मचारी संघटना संपावर ठाम आहेत.
आजचा हा जो संप पुकारलेला आहे, हा संप आमच्या प्रशासनाच्या विरोधात नसून राज्याचे मुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विरोधामध्ये आहे. कारण काल जसाही आमचा संप लागला त्याच्या अगोदर मिस्मा कायद्याचा आदेश आलेला आहे. कारण हे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी काढण्याच्या अगोदर विचार करायला पाहिजे होता की रीतसर या कृती समितीने बिफोर वेळेच्या अगोदर यांना नोटीस दिलेली आहे. ऊर्जा मंत्री महोदय यांनी कोणताही प्रकारचा विचार न करता या कृती समितीला चर्चे चर्चेला न बोलवता इस्मा कायदा लावून हे आमचा संप हाणून पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या मिस्मा कायद्याला आम्ही न घाबरता आमच्या शरीराच्या प्रत्येक कणामध्ये जेवढं रक्त आहे रक्त तेवढं सांडून आम्ही आमची कंपनी वाचू. धन्यवाद मित्रांनो.
तर मारे महापारेषण आणि जनरेशनचा जो आता सध्या संप चालू आहे, यामध्ये महाराष्ट्रामधल्या सगळ्यात बलाढ्य ज्या संघटना आहेत, सात संघटना आहेत आणि नव्वद टक्के सभासद ह्या संघटनेचे आहे, म्हणून हा शंभर टक्के स संप यशस्वी होणारच आहे. पण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे? सरकारला रिस्ट्रक्चरिंग करायची नाही. रिस्ट्रक्चरिंग हे आणलेलं पुढचं सोंग आहे. येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये दिल्लीच्या संसदेमध्ये एक कायदा पारित होणार आहे, इलेक्ट्रिसिटी दोन हजार तीनचा अमेंडमेंट आहे, आणि त्या कायद्यानुसार हे सगळं बरखास्त करून एखाद्या अदानी अंबानीला देऊन टाकायचं. हे फक्त कर्मचाऱ्याच्या भूलतापा देण्यासाठी हे रिस्ट्रक्चरिंगचा मुद्दा आणत आहे. चर्चा केली का मुख्यमंत्र्यांना, ऊर्जा मंत्र्यांना? ऊर्जा मंत्री याला तयार नाही सोबत. किती आठ दिवसापासून चर्चा चालू आहे. ते कुणाला पाठवतात? कार्यकारी संचालकाला. आमचं पत्र आहे संघटनाचं कुणाला? ऊर्जा मंत्री आणि मुख्यमंत्र्याला. याचा अर्थच असा आहे की त्यांना चर्चा करायची नाही, वेळ काढून न्यायचा आहे, काहीतरी भूलतापा देऊन रिस्ट्रक्चरिंग करायचं आणि नंतर अदानीच्या आणि अंब अंबानीच्या घशात घालायचं. त्यासाठी आमचा संप.
आज आमच्या सात संघटनेच्या मिळून राज्यभर संपाचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
हिंदी हिंदी.
विविध मागण्या आमच्या संघटनेच्या आहेत आणि सरकारी कंपन्या वाचल्या पाहिजे हा प्रमुख यामागचा उद्देश आहे. एक तर रिस्ट रिस्ट्रक्चरिंग म्हणजे पुनर्रचना प्रशासनानं केली, याच्यामध्ये कामगारांचं आमच्या कपातीकरण होणार आहे. आम्हाला सुविधा मिळत नाही. सरकारनं खरं जर पाहिलं तर सुविधा चांगल्या मिळाल्या पाहिजे, याच्यासाठी काय दुरुस्ती करता येईल तसा प्रयत्न करणं महत्त्वाचं होतं. एकीकडे कर्मचाऱ्यांची कपात होते, दुसरीकडे मागासवर्गीयावर मोठ्या प्रमाणात अन्याय होतो, पदोन्नती आरक्षण बंद करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीचं आमच्या कामगारांचा छळ करण्याचं काम या शासनानं केलेलं आहे. म्हणून हे उद्योग राहिले पाहिजे, शासनाच्या कंपन्या राहिल्या पाहिजे आणि ह्या ग्राहकाला जी काही चांगल्या पद्धतीची सेवा महावितरण देते आहे, अजूनही चांगल्या पद्धतीची सेवा कशी देता येईल यासाठी पर्याय शासनाने आम्हाला निवडून द्यायचा असून एकदम खाजगीकरण करण्याचा प्रयत्न सरकारने चालवला आहे. तीनशे एकोणतीस सबस्टेशन आमचे जवळपास खाजगी उद्योगामध्ये गेल्यासारखे आहेत आणि वेगवेगळे त्यासाठी कार्यक्रम सरकारने सुरू केल्यामुळं यासाठी सर्व आमचे कामगार बांधव आणि कृती समिती या महाराष्ट्रामध्ये बलाढ्य संघटना म्हणून आलेल्या आहेत आणि या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. सरकारला आमची विनंती आहे की ही पुनर्रचना रद्द केली पाहिजे आणि महावितरणला आणखीन कसं चांगल्या पद्धतीचं आपल्याला समोर कसं नेता येईल, ऊर्जा विभागाला चांगलं कसं संरक्षण करता येईल, चांगल्या पद्धतीने ग्राहकाला कशी सेवा देता येईल अशासाठी प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. म्हणून सरकारने या बाबीचा विचार करावा व कामगारांचा विचार करून कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न सरकारने केला पाहिजे, ही आमच्या कृती समितीची मागणी आहे. धन्यवाद.
नऊ, दहा आणि अकरा ऑक्टोबर हा संपाचा बहात्तर तासाचा संप आहे. सात संघटनांची कृती समिती आहे. आमच्या विविध मागण्या आहेत. खाजगीकरण महत्त्वाचा विषय आहे. आज कृती समिती माध्य माध्यमातून काय सांगितलं जात आहे की रिस्ट्रक्चरिंग थांबवा. सरकार तयार नाही थांबवायला. आज थोडं थोडं करून ते बाजूला करतायत. काय तर कर्मचाऱ्याचा ताण कमी करणे, कर्मचाऱ्यांना सुविधा देणे, अमुक देणे, तमुक देणे, सगळे चॉकलेट आहेत सरकारचे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज एक रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून विंग बाजूला करायची, वसुली बाजूला करायची, मेंटेनन्स बाजूला करायचं, लोभस सगळं रूप या सगळ्या जगाला दाखवायचं आणि एक दिवस हे सगळे तुकडे विकून टाकायचे आणि आपण मोकळं व्हायचं. मला एक कळत नाही, सरकार आता सरकार आहे ना, सरकारनं सगळ्यांना सांभाळून घेतलं पाहिजे, सगळे उद्योग संरक्षित केले पाहिजेत, चालवले पाहिजेत, जनतेच्या भल्यामध्ये काम केलं पाहिजे. आणि सरकार हे सगळं विकायला निघाले. मोठमोठे उद्योगपती मांडीला मांडी लावून बसतात, कोणाला काय पाहिजे ठरवतात, ते घेऊन टाकतात. आणि आज या संपामध्ये आमचं भांडण बघा ना, आता सात संघटनाची कृती समिती संपामध्ये आहे आणि काही संघटना म्हणतात की बा आमचा काही संबंधच नाही या संपाशी, आमचं काही म्हणणंच नाही आहे. अरे बाबांनो, हे आपलं आपल्यामध्ये लावून दिलेलं आहे. सरकारचं कामच हे असते, कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यामध्ये लावून द्यायचं, आपली पोळी शेकून मोकळं व्हायचं, असं केलेलं आहे. भले त्यांची संख्या कमी असेल जे संपामध्ये नाहीत त्यांची, परंतु संख्या आहे आणि ते अज्ञान आहेत, त्यांना माहीत नाही अजून पुढे किती मोठा खड्डा आहे ते. ज्या दिवशी ते खड्ड्याच्या जवळ जातील, आज म्हणतात अरे आमचं काहीच नाही त्याच्यामध्ये, आमचा काही विषय नाही आहे. आणि आज आमचं काहीच नाही म्हणता म्हणता उद्या आमचं कसं हा मुद्दा जेव्हा समोर येईल.